नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण छान असं पायपिंग करायला शिकणार आहोत. तर इथंपर्यंत मी हा ब्लाऊज शिवून तयार केलेला आहे. मागचा पुढचा भाग शिवून एकमेकांना शोल्डरवरती जोडून सुद्धा तयार केलेला आहे. आणि हा जो गळ्याचा आकार आहे तर इथं बघा, इथून म्हणजे पुढच्या साईडनं इथून पाठीमागचा पूर्ण गळा आणि नंतर पुढचा गळा इथंपर्यंत आपल्याला सगळं पायपिंग करायचं आहे. तर पायपिंग छान येण्यासाठी सर्वात पहिली ट्रिक ती म्हणजे कापड तिरकं घ्यायचं. तर तुम्हाला दाखवते, असं केल्यानंतर हे कापड ताणलं जात नाही, या पद्धतीने ताणलं जाते. म्हणजे ज्या साईडला ताणतंय त्या साईडमध्ये आपल्याला तिरकस पट्ट्या काढायच्या आहेत. ही पहिली ट्रिक आहे. तर इथं आधी तिरकी लाईन एक ड्रॉ करून घेऊया बघा इथं या पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर पुढे एक इंच एवढी पट्टीची रुंदी ठेवायची आहे. बघा एक इंच एवढी पट्टीची रुंदी ठेवायची आहे. तर एक एक इंचाचं मार्किंग करून घेऊया, म्हणजे पट्टी जी आहे ती एक आकाराची कट होईल. तर जर तुम्ही नवीन असाल तर या पद्धतीने मार्किंग करूनच पट्टी कट करून घ्या. तर बघा इथं क्रॉस कलरचं मी पायपिंग करत आहे. याला म्हणजे गोल्डन कलर फेंट असा आहे, जास्त गडद नाही, गोल्डन कलरचं मी पायपिंग लावणार आहे. तर असं या पद्धतीने एक एक इंचाच्या पट्ट्या ड्रॉ करून घ्यायच्या. तर पहिली ट्रिक आहे, आपण तिरकस पट्ट्याच काढायच्या आहेत. तर जेवढ्या पण निघतील तेवढ्या इथं मी आता कट करते, म्हणजे जेवढ्या आपल्याला गळ्याला आवश्यक आहेत तेवढ्या आपल्याला पट्ट्या कट करायच्या आहेत. तर इथं आता आपलं मार्किंग होत आलेलं आहे आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्या कटिंग करून घेऊया आपण. तर अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही स्टिच करा. तुम्ही जरी नवीन असाल तरीसुद्धा तुमचा गोट किंवा पायपिंग जे आहे ते अतिसुंदर येणार आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलचे लवकरच पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे, तर नक्की मला सपोर्ट करा. तर इथं पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने बघा इथं पट्टी कट केली आहे, इकडे टोक आहे आणि दुसऱ्या साईडचं विरुद्ध दिशेला टोक आहे. या पद्धतीने सगळ्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. नाही समजलं व्हिडिओमध्ये परत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पट्ट्या दोन्ही जी मोठी जी टोक आहे ती विरुद्ध दिशेला असावीत पट्ट्यांची. तर बघा आता इथं पट्टी जोडायला पण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे कशी जोडायची पट्टी ते.
तर इथं बघा, एका पट्टीचे मोठे टोक आणि दुसऱ्या पट्टीचे मोठे टोक ते विरुद्ध दिशेला आहेत. बघा, नाही समजलं तर पुढे व्हिडिओमध्ये नीट दाखवलेलं आहे, ते जाऊन बघा. तर बघा, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आणि हे जे कान बाहेर येतात ते कट करायचेच. ही दुसरी तुम्हाला एक टीप देते, तर ते कान जे आहे ते कट करायचे. बघा, या पद्धतीने दोन्ही टोके विरुद्ध दिशेला आहेत दोन्ही पट्ट्यांची आणि कान कटिंग करून घ्यायचे आहेत. कान कटिंग केल्यामुळं आपल्याला पायपिंगमध्ये मध्ये जाड वगैरे होऊ शकतं ना, तर ते होत नाही. तर सर्व पट्ट्या एकमेकांना जोडून नंतर असं पाव इंच आतमध्ये पट्टी दुमडून टीप मारून घ्यायची आहे. बघा इथं, तर ही आपण आता पायपिंगसाठी पट्टी जी आहे ती तयार केलेली आहे. तर आता इथं हा मी ब्लाऊज घेतलेला आहे. हुक लुकच्या साईडनं आपण पट्टी जोडायला चालू करायचं आहे. पट्टी थोडीशी फोल्ड करायची आहे आणि मग जोडायला चालू करायची आहे. बघा, आतल्या साईडला थोडीशी पट्टी मी फोल्ड केलेली आहे आणि इथं अशी पट्टी जोडत जायचं आहे. गोलाकाराला व्यवस्थित कापड गोल फिरवतच पट्टी जोडायची आहे, पट्टी पण ताणायची नाही आणि खालचं ब्लाऊजसुद्धा ताणायचं नाही. अगदी हलक्या हाताने पट्टी जी आहे ती पूर्ण गळ्याच्या आकाराला जोडून घ्यायची आहे. गोलाकारावरती सुद्धा पट्टी अशी गोलाकारामध्ये जोडायची आहे, ताणून वगैरे घ्यायची नाही. तर सावकाश अशी पट्टी जोडून घ्यायची आहे, अजिबात घाई गडबड काही करायची नाही. बघा इथं या पद्धतीनं असं हलक्या हाताने पट्टी जोडत जायचं आहे. तर खूप छान आपलं पायपिंग तयार होणार आहे आणि पायपिंग छान असेल तर ब्लाऊजला लुकही छान येतो, हे प्रत्येक महिलांना माहीतच आहे. पायपिंग चुकलेलं असलं की ब्लाऊज हा खराब दिसतो. तर इथंही पट्टी अशी मी इथंपर्यंत जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची आणि उरलेली पट्टी थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करून मग टीप व्यवस्थित एंडलॉक करून घ्यायची आहे. बघा इथं टीप व्यवस्थित एंडलॉक करून घ्यायची आहे. तर आता दुसरी ट्रिक तुम्हाला सांगते. तर इथं बघा, मी एक्स्ट्रा कुठे काय असेल तर ते अगोदरच कटिंग करून घ्यायचं आहे. आणि दुसरी एक ट्रिक सांगते की इथं असं कट देऊन घ्यायचे आहेत. बघा इथं कॉर्नरवरती म्हणजे जिथे जिथे गोलाकार आहे तिथे तर अवश्य कट द्यायचा, अजिबात चुकवायचा नाही. आणि कट देताना पण काळजी घ्यायची की आपण जी टीप मारलेली आहे ती कट होऊ द्यायची नाही. तर हे कट दिल्यामुळं आपल्या गळ्याचा आकार आहे असा तयार होतो, आपण जसा करणार आहे त्या पद्धतीने तयार होतो. तर ही दुसरी ट्रिक आहे की कट हा महत्त्वाचा आहे, कट देणं गरजेचं आहे, तर द्यायचं. पहिली ट्रिक झाली सरळ सरळ पट्टी घ्यायची नाही, तिरकस पट्टी घ्यायची आणि दुसरी ट्रिक कट द्यायचं. तर इथं या पद्धतीने असं फोल्ड करायचं आणि तुम्ही फोल्ड करताना पण म्हणजे तुमच्या चॉईसनुसार कमी जादा असं तुम्हाला जसा गळ्याचं पायपिंग पाहिजे त्या पद्धतीने फोल्ड करू शकता. तर इथं मी मीडियम साईजचं असं मला पायपिंग पाहिजे आहे म्हणून मी असं थोडीशी पट्टी आतमध्ये फोल्ड केलेली आहे. जर तुम्हाला थोडंसं जाड ठेवायचं असेल तर थोडीच पट्टी फोल्ड करा, आणखी याच्यापेक्षा कमी पाहिजे असेल तर जास्त पट्टी जरा फोल्ड करा. या पद्धतीने असं पायपिंग करत जायचं आहे. बघा किती छान पाठीमागे पायपिंग दिसत आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर छान असं आपलं पायपिंग तयार होतं आणि तुम्ही या पद्धतीने नक्की पायपिंग करू शकता. तर मग मी या चॅनलवरती खूप सारे ब्लाऊज रिलेटेड व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. Blouse design, sleeves design, back neck blouse design, नंतर कटोरी, prince cut, four tucks, one tucks, खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर ते नक्की बघा चॅनलवरती जाऊन, तुम्हाला घर बसल्या मोफत शिवण क्लास करता येईल. खूप डिटेलमध्ये प्रत्येक साईजमध्ये मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा. तर पायपिंग पण बघा आपलं किती छान येत आहे, मस्त असं आपलं पायपिंग तयार झालेलं आहे. आणि टीप व्यवस्थित एंडलॉक करायची आहे इथंसुद्धा. तर आपलं फायनल इथं पायपिंग तयार झालेलं आहे. यालाच गोठसुद्धा म्हणतात, गावाकडच्या भाषेत याला गोठ म्हणतात. तर बघा या पद्धतीने आपलं पायपिंग तयार झालेलं आहे. पायपिंगमुळेच ब्लाऊजला खूप छान असा लुक येतो. बघा किती छान आपलं पायपिंग तयार झालेलं आहे, कुठे पट्टी उलटीसुद्धा पडलेली नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.